मित्रांनो, दोन हजार पंचवीस या न्यू इयरची अर्थात नवीन वर्षाची सुरुवात पाच राशींसाठी दमदार होणार आहे बरं का. कारण जानेवारी महिन्यात तयार होणारा बुधादित्य राजयोग या पाच राशींना लाभ देणार आहे. मग तो लाभ कशा प्रकारचा असेल, कोणत्या आहेत त्या पाच राशी, कुणासाठी होणार आहे नवीन वर्ष दमदार, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतात तेव्हा वेगवेगळे योग तयार होतात आणि त्यातीलच एक राजयोग बुधादित्य राजयोग हा जानेवारी महिन्यात तयार होतोय. ज्या राजयोगाचा लाभ पाच राशींना होणार आहे त्यांना आर्थिक फायदा बघायला मिळेल. तसेच प्रेम जीवनातही सकारात्मक परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. त्याचबरोबर आणखीनही बऱ्याच चांगल्या गोष्टी घडतील. आपण राशीप्रमाणे जाणून घेऊयात कोणत्या राशींसाठी नक्की लाभ कशा प्रकारचा होईल तर ते जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. बुधादित्य राजयोगाचा लाभ होणारी सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसचा पहिला अर्थात जानेवारी महिना इच्छापूर्ती करणारा ठरू शकतो. तसंच हा महिना तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशस्वी करू शकतो. या महिन्यात तुमचा मान सन्मान वाढेल. त्याचबरोबर आई-वडील आणि वडीलधाऱ्यांशी जवळीक निर्माण होईल. तुमच्या वाणीत आणि स्वभावाच्या बळावर संबंध सुधारण्यात आणि मजबूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. त्याचबरोबर परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा जानेवारी महिना नफा घेऊन येतोय. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा उत्पन्नाचे आणखीन एखादे स्रोत हा महिना देऊन जाऊ शकतो. तसेच परीक्षा आणि स्पर्धेची तयारी करणाऱ्यांसाठी बोलायचं झालं तर हा महिना त्यांना शुभ आणि सकारात्मक परिणाम देणारा ठरणार आहे. त्याचबरोबर महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्य आणि नातेसंबंधाच्या बाबतीत काही गोष्टी थोड्या त्रासदायक वाटू शकतात, पण एकंदर जानेवारी महिना संपूर्ण पाहिला तर तो तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात चांगली करून देणारा ठरणार आहे, हेही तितकंच खरं. आता जानेवारी महिना आणखीन कोणासाठी चांगला असणार आहे, अर्थात कर्क राशीसाठी. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा चांगला ठरणार आहे, अर्थात त्यांची या वर्षाची सुरुवातच चांगली होणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच तुमचा वेळ आणि शक्ती यांचं चांगलं व्यवस्थापन तुम्ही कराल, त्यामुळे तुमच्या हातून काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील. त्याचबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये अडकण्याऐवजी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं तुमच्यासाठी चांगलं राहील. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ शुभ ठरेल. तसेच महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या समस्या हळूहळू कमी होताना दिसतील. या काळात तुम्हाला घरच्यांचं आणि बाहेरच्या मित्रांचं सुद्धा पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. नोकरीमध्ये सुद्धा तुमचे वरिष्ठ तुमच्याशी प्रेमळपणे, दयाळूपणे वागताना दिसतील. जर तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करत असाल तर तुमच्या निर्णयाचा विचार केला जाईल. या काळात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लांब किंवा कमी अंतराच्या प्रवासाला जाण्याचा सुद्धा योग आहे. त्याचबरोबर सहली यशस्वी ठरतील. सहलीला या महिन्यात तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच त्याचे चांगले परिणाम मिळतील. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्याला प्रपोज करायचं असेल तर हा महिना त्यासाठी योग्य म्हणावा लागेल. आता वळूयात कन्या राशीकडे. तुम्हाला चांगल्या संधी दोन हजार पंचवीसचा हा पहिला जानेवारी महिना घेऊन येणार आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी उत्तम संधी देणारा हा महिना ठरणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच काही मोठी जबाबदारी, नोकरीच्या ठिकाणी एखादं मोठं पद देखील तुम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर बेरोजगारांना सुद्धा रोजगार निर्मिती या महिन्यामध्ये होऊ शकते. या काळात तुम्हाला तुमचे मित्र किंवा परिचित किंवा कुटुंबीय यांचं समर्थन आणि आपुलकी मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीसाठी हा महिना चांगला आहे. या महिन्याच्या उत्तरार्धात तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी जो कोणी तुमचा पार्टनर आहे त्याच्याबाबत थोडे गैरसमज होऊ शकतात, जे तुमची चिंता वाढवणारे ठरू शकतात. पण अशा परिस्थितीत वाद न घालता संवादाने गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा नात्यात दुरावा येऊ शकतो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांना शुभ कार्यामध्ये सहभागी होण्याची संधी देखील मिळताना दिसेल, ज्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल. त्याचबरोबर चैनीच्या वस्तूंवर पैसा खर्च होऊ शकतो, तेव्हा जर तुमचं बजेट नसेल तर स्वतःला जरा आवर घाला आणि पैसे वाचवा. आता वळूयात तूळ राशीकडे. तूळ राशीसाठी दोन हजार पंचवीसचा जानेवारी महिना लाभदायक ठरू शकतो. खास करून जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा काळ शुभ परिणाम देणारा ठरू शकतो. एखाद्या विशेष व्यक्तीच्या मदतीने तुमची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. या महिन्यात तुम्हाला तसं तर आर्थिक लाभ मिळतील, पण मोठी गुंतवणूक करणं मात्र टाळा, कारण करायचीच असेल गुंतवणूक तर ती अल्प मुदतीसाठी न करता दीर्घ मुदतीचा विचार करून करा, अन्यथा तुमचं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर नोकरदार महिला घर आणि काम यांच्यामध्ये योग्य संतुलन राखण्यातही या महिन्यामध्ये यशस्वी होताना दिसतील. त्याचबरोबर लव्ह लाईफसाठी सुद्धा हा महिना तूळ राशीसाठी चांगला असणार आहे.
आता वळूयात शेवटची ras, ती म्हणजे मीन ras. मीन राशीच्या लोकांना हा महिना यश मिळवून देणारा ठरेल, शुभ ठरेल. त्याचबरोबर महिन्याच्या सुरुवातीलाच तुमची एखाद्या प्रिय किंवा प्रभावशाली व्यक्तीशी भेट होऊ शकते. या काळात तुमचं संपूर्ण लक्ष खरेदी विक्रीतून नफा मिळवण्यावर किंवा उत्पन्नाच्या अतिरिक्त स्रोतांवर असेल. आर्थिक बाबतीत तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला समृद्धीच्या मार्गावर घेऊन जातील. त्याचबरोबर या काळात तुमच्या यशातून तुमचे बॉस आणि तुमचे पालक यांचं सुद्धा पूर्ण सहकार्य असेल. त्याचबरोबर नोकरदार लोकांना इच्छित पदोन्नती सुद्धा मिळू शकते. तसेच न्यायालयाशी संबंधित कोणत्याही प्रकरणात निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची सुद्धा शक्यता आहे. या काळामध्ये तुमचे प्रयत्न फलदायी ठरणार आहेत. परंतु कोणत्याही मोठ्या प्रकल्पात पैसे गुंतवताना तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला आणि तुमच्या प्रियजनांचा सल्ला मात्र नक्की घ्या. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच राशी ज्यांची नवीन वर्षाची सुरुवात दमदार होणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक.